नमस्कार रसिकहो, मी वृषाली. तुमचं वृषालीज आर्टमध्ये मनापासून स्वागत आहे. आता 4 दिवसांमध्ये, येत्या 4 दिवसांमध्ये जे काही पावसाचं वातावरण झालं, ढग दाटून आले, काळसरपण आला, पहिला मातीचा सुगंध आला, या सगळ्या वातावरणामध्ये मला तुमच्यासमोर एक कविता सादर करायची इच्छा झाली. मी आज तुमच्यासमोर spruha joshi लिहिलेली तिच्याच लोपामुद्रा या पुस्तकातील पहिला पाऊस ही जी कविता आहे ती तुमच्यासमोर वाचून दाखवते. तुम्हाला ती कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अर्थातच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐकूया spruha joshi हिने लिहिलेली पहिला पाऊस ही कविता. पहिला पाऊस, कवयित्री spruha joshi. निसर्गाचेही मूड्स असतात, निसर्गाचेही मूड्स असतात. दुपारपर्यंत सारखं मळब येत होतं, जात होतं. दुपारपर्यंत सारखं मळब येत होतं, जात होतं. त्याचा घसा दाटून येत होता वाटायचं. आता कोणत्याही क्षणी रडू फुटेल त्याला. त्याचा घसा दाटून येत होता वाटायचं, आता कोणत्याही क्षणी रडू फुटेल त्याला. आता मात्र लहान बाळासारखा हसतोय नाटकी. मला तेव्हाच अंदाज यायला हवा होता, मला तेव्हाच अंदाज यायला हवा होता आज पहिला पाऊस येणार म्हणून. माझ्या अंगणात आज पहिला पाऊस आला, माझ्या अंगणात आज पहिला पाऊस आला. मोगरा कोमेजला होता इतके दिवस, आज खदखदून हसला. कित्येक दिवसांनी ही संध्याकाळ वेगळी होती. सोनेरी संधीप्रकाशात भिजलेली वाटत होती. वळचणीची पांढरी कबुतरं एरवी नको करतात अगदी, वळचणीची पांढरी कबुतरं एरवी नको करतात अगदी. आज त्यांच्या भिजल्या पंखांची थरथर पाहतच बसले मी एकटक. आज त्यांच्या भिजल्या पंखांची थरथर पाहतच बसले मी एकटक. झाडं मोहरली, वेली बावरल्या, झाडं मोहरली, वेली बावरल्या. थंड हवेची झुळूक, थंड हवेची झुळूक मातीचं महागडं अत्तर उधळून गेली खुळ्यासारखं जगभर. थोडासा गारवा, हलकी शिरशिरी कात टाकली आसमंताने अलगद. थोडासा गारवा, हलकी शिरशिरी कात टाकली आसमंताने अलगद.
पाण्याला रंग नसतो खरं तर, पाण्याला रंग नसतो खरं तर, पण पावसाला मात्र असतो. काय गंमत आहे नाही? हसरा रंग, नाचरा रंग, लाजरा रंग, तो वेड लावतो आणि आपणही वेडे होतो. तो वेड लावतो आणि आपणही वेडे होतो. रिमझिम त्या सरी आठवणी होऊन व्हायला लागतात. रिमझिम त्या सरी आठवणी होऊन व्हायला लागतात. जरा कुठे त्याची चाहूल काय लागते, लगेच कविता सुचायला लागतात. जरा कुठे त्याची चाहूल काय लागते, लगेच कविताच सुचायला लागतात. खरंच किती वेगळ्या आणि मार्मिक शब्दामध्ये पहिल्या पावसाचं वर्णन कवयित्री spruha joshi यांनी आपल्या कवितेत केलेलं आहे. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अर्थातच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.